चिल्हार फाटा परिसरातील शेतात तब्बल 13 फूट लांबीचा आणि सुमारे 35 किलो वजनाचा प्रचंड अजगर आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शुक्रवारी सकाळी शेतकरी सचिन कडू यांच्या शेतात हा अजगर दिसून आला. सचिन कडू यांनी तत्काळ सावरखंड येथील सर्पमित्र महेंद्र गोवारी यांच्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच गोवारी, भावेश कडू आणि विजय खरपडे घटनास्थळी पोहोचले आणि योग्य दक्षता घेत हा अजगर जिवंत पकडण्यात यशस्वी ठरले. यानंतर अजगराची नोंद वन विभागात करून वन कर्मचारी जितेश बारसट व राजेंद्र खारडा यांच्या उपस्थितीत त्याला सुरक्षितपणे मूळ अधिवासात सोडण्यात आले. यावेळी सर्पमित्र महेंद्र गोवारी यांनी नागरिकांना आवाहन केले की साप दिसल्यास घाबरू नका आणि स्वतः हात लावण्याचा प्रयत्न न करता तातडीने सर्पमित्र किंवा वन विभागाशी संपर्क साधावा. ते उंदीर, कोंबडा, ससे इत्यादी छोटे प्राणी खातात आणि शेत जमिनींच्या परिसरात त्यांचे आगमन प्राणी शोधण्यासाठी असते.
मी महेंद्र गोवारी, सावरखंड राहायला. अजगर आहे पकडलेला. तर तो आम्ही, माझा एक मित्र आहे निलेश कडू म्हणून, चिल्हार फाटा, त्यांच्या शेतामध्ये हा अजगर भात बेडणी करायला गेलेले, तिथे हा त्याला आढळून आला. आढळून आल्यानंतर मला त्यांनी फोन केला, मी पकडला आणि जितू आंबात फॉरेस्टवाले साहेब आहेत, ते सोबत आहेत आणि डोंगरात सोडायला आम्ही आलेले आहेत. चल.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.